कारण का कोविडच्या काळात मी जेव्हा रेमडेसिवीर इंजेक्शन घेतलं ना, तेव्हा ते युकुहमीच्या कंपनीने बनवलं होतं हे मी नाही विचारलं. तेव्हा मी माझा जीव वाचत होते. आणि जे इंजेक्शन मला सिरम इन्स्टिट्यूटनी दिलं ना, तेव्हा पुनावाला कोण आहे ते मी विचारलं नाही. मला तेव्हा सगळ्या डॉक्टरांमध्ये आणि नर्स आणि वॉर्डबॉयमध्ये माझ्या पांडुरंगाचं दर्शन झालं की माझा जीव वाचवण्यासाठी हेच रेमडेसिवीर मला पाहिजे आणि हेच सिरम इन्स्टिट्यूटनी पुनावालांनी घेतलेलं इंजेक्शन पाहिजे. त्याच्यामुळे मी ह्याच्यात कधीच अडकत नाही, कारण का जो चांगलं काम करतो आणि ही महात्मा गांधींची शिकवण आहे. त्याच्यामुळे मी भारतात, ज्या भारतात राहते, जगते, ते महात्मा गांधींचा भारत आहे आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र. आणि हा देश संविधानाने चालतो, कुणाच्या मनमर्जीने चालत नाही.